निपुण भारत समग्र शिक्षा अंतर्गत शाळा पूर्वतयारी कार्यक्रम इयत्ता पहिली विद्यार्थी कृती पुस्तिका विद्या प्रवेश. तर या कृती पुस्तिकेमध्ये आपण यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये कृतीपत्रिका क्रमांक आठ, नऊ आणि दहा पाहिली. आज आपण कृतीपत्रिका अकरा पाहणार आहोत. आपल्याला काय सांगितलं आहे तर या अकराव्या कृतीपत्रिकेत सांगितलं आहे की खाली दिलेल्या चित्रातील विविध भावना ओळख. त्या चित्रात दाखवलेल्या चित्रासारखे चित्र बाणाने दाखवलेल्या चित्रात काढ. तर इथं काही चेहरे दिले आहेत आणि त्याच्यावरती भावना आहे. ही जी भावना आहे ही आनंदी भावना आहे. तर इथं बाण दाखवलाय आणि इथं एक चेहरा दाखवला आहे. तर आपल्याला हा आनंदी जो भाव आहे तो या चेहऱ्यामध्ये काढायचा आहे. तसेच इथं उदास चेहरा आहे आणि या चेहऱ्याशी संलग्न जो बाण आहे तो इथं आहे. तर हा उदास चेहरा आपल्याला या चेहऱ्यामध्ये काढायचा आहे. नंतर इथं थकलेला चेहरा दिसतोय आपल्याला आणि असा चेहरा आपल्याला बाण दाखवलेला या चेहऱ्यामध्ये दाखवायचा आहे. आणि शेवटी अजून एक भाव आहे रागीट भाव. तर हा भाव आपल्याला या मोकळ्या चेहऱ्यामध्ये दाखवायचा आहे. चला तर मग सुरुवात करूया. सगळ्यात आधी आपला भाव दिसेल आनंदी भाव. बाण दाखवला आहे या चेहऱ्याकडं. तर असाच आनंदी भाव असलेला आपल्याला चेहरा इथं काढायचा आहे. हे झाले डोळे आणि आनंदी चेहरा दाखवण्यासाठी थोडीशी चेहऱ्यावरती स्माइल येईल. हा झाला आपला आनंदी चेहरा. नंतर हा आहे उदास भाव. तर हा बाणाने या चेहऱ्यामध्ये आपल्याला दाखवायचा आहे. या उदास चेहऱ्याचे डोळे आपण काढले आणि उदास आहे म्हणून अशा प्रकारे भाव आपल्याला काढता येईल. सोपं आहे की नाही? इथं आहे रागीट चेहरा, रागावलेला असा चेहरा बाण दाखवलेल्या या चेहऱ्यामध्ये आपल्याला काढायचा आहे. हे झाले डोळे आणि हे रागावलेल्या ताणलेल्या भुवया आणि हा रागवलेला चेहरा तयार झाला. नंतर हा आहे थकलेला चेहरा. तर बाण दाखवलेल्या या चित्रामध्ये आपल्याला काढायचा आहे.
हा झाला आपला थकलेला चेहरा. तर असे विविध भाव आपण दाखवले. पहिला दाखवला आनंदी, नंतर दाखवला उदास, इथं दाखवला रागीट आणि इथं दाखवला थकलेला. आता तुम्हाला चित्र रंगवायची आवड असेल, तुमच्याकडे कलर असतील तर रंगवू टाक रंगवून टाका चित्र. आधी आपण आनंदी असलेला चेहरा रंगवूया. असा चेहरा आपण इथं पण काढलेला आहे. हा पण चेहरा आपण रंगवूया. तर याच प्रकारे उदास चेहरा रंगवा, रागीट चेहरा रंगवा, थकलेला चेहरा पण रंगवा. या प्रकारे आनंदी, उदास, रागीट चेहरा व थकलेला चेहरा असे सगळे भाव असलेले चित्र काढा आणि ते रंगवा. तर या व्हिडिओमध्ये आपण कृतीपत्रिका अकरा पाहिली. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण कृतीपत्रिका बारा पाहणार आहोत.